नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी शास्त्रज्ञ Dr. Dattatray Gawade. आपण कांदा पिकाची रोग व्यवस्थापनाची जी सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये कांद्यामध्ये दुसरा जो महत्त्वाचा रोग येणारा आणि त्याच्यामुळं कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान झालेलं सुद्धा दिसून येतं. तर असा रोग म्हणजे कांदा पिकामध्ये तुळकुजव्या किंवा मर रोग किंवा आपण त्याला विल्टसुद्धा म्हणतो किंवा फ्युजेरियम मुळं होणारा हा रोग आपल्या कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात येतो. ह्या रोगाचा जर विचार केला तर फ्युजेरियम ऑक्सिस्पोरियम या बुरशीमुळे या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कांदा पिकामध्ये झालेला दिसून येतो. ह्या रोगाचा जर विचार केला तर सर्व भागामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये कांदा पीक घेतलं जातं त्या सर्व भागामध्ये ह्याचा प्रादुर्भाव होतो. ह्याचं मुख्य कारण म्हणजे जमिनीत पाणी साठणे, त्याचबरोबर काळी जमीन असलेले, पाण्याचा निचरा व्यवस्थित न होणे, अशा भागामध्येच ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. ह्या रोगाची तीव्रता जर आपण बघितली किंवा ह्याचे लक्षणं जर बघितले तर सुरुवातीला आपल्याला पानं पिवळे पडल्यासारखे दिसतात आणि पिवळे पडलेले पाने हळूहळू मग काय होतं की ते बुडक्याकडे पानं असे वाळत जातात आणि मग पूर्ण कांदा जो आहे पानं म्हणजे पाती ज्या असते त्या सुकत्यात, कुजत्यात व त्याच्यामुळं काय होतं की त्या जे रोगटलेले झाड आहे ह्याची वाढ खुंटती आणि ते सहज उपटून येते. त्याचबरोबर जमिनी लेवलवरची जी म्हणजे त्याची मान आहे कांद्याची ही सुद्धा आपल्याला काही वेळेस सडलेली दिसते आणि कांदा जर उपटाय गेला तर सहज उपटून येतो. त्याच्या मुळ्या सुद्धा पूर्ण आपल्याला ह्याच्यावर झालेल्या दिसतात. आणि मग ह्याचा जर बघितला तर आपण जर त्या कांद्याच्या रोपाकडे बघितलं तर आपल्याला त्याच्यावर काळसर तपकिरी रंगाचे आपल्याला झालेले किंवा त्याच्या जे मुळं आहेत ह्या सुद्धा होत्या. आणि कांद्याच्या म्हणजे कांदा जे बल्ब आहे ह्याच्यावर सुद्धा आपल्याला ती बुरशी तयार झालेली जाते. आणि विशेष म्हणजे ह्या रोगाचा प्रादुर्भाव जर आपल्या कांद्याच्या शेतामध्ये झालेला असला आणि तेच जर आपण साठवणुकीमध्ये जर कांद्याचे रोप कांदा जर साठवणुकीत ठेवला तर आपल्याला तिथं सुद्धा ह्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला दिसतो आणि त्याच्यामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या रोगामुळं जवळपास 30 ते 40% उत्पादनात घट झालेली आपल्याला दिसून येते. आणि हा रोग तसा खरीप, रब्बी किंवा लेट खरीप ह्या तिन्ही हंगामामध्ये आपल्याला ह्या रोगाची तीव्रता असलेली दिसून येते. आता हे ह्याचे लक्षणं किंवा ह्याचं आपण सर्व पाहिल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्या उपाययोजना काय करणं गरजेचं आहे. तर प्रथमतः ह्याची उपाययोजना म्हणलं तर शेतामध्ये पाणी साठवून न देणे, पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल अशी आपल्याला व्यवस्था करणे, अवकाळी पाऊस किंवा अधूनमधून जर पाऊस पडत असला तर आपल्याला त्या वेळेस पाणी शेतात न साठलं पाहिजे कांद्याच्या वाफ्यामध्ये किंवा कांद्याच्या शेतामध्ये, ते आपल्याला निचरा करणं गरजेचं आहे.
या रोगाची बुरशी जमिनीतच असल्यामुळे आपल्याला पिकांची फेरपालट ही आपल्याला करणं गरजेचं आहे. ह्याच्यामुळे आपल्याला ह्या रोगाचा काही प्रमाणात व्यवस्थापन करता येतं. 4 ते 5 वर्षापर्यंत आलटून पालटून आपल्याला पिकाची फेरपालट करणं गरजेचं आहे. लागवडीच्या अगोदर आपल्याला जमिनीची व्यवस्थितरित्या नांगरट करून आपल्याला मी अगोदरच सांगितलं तसं वाफ्यामध्ये पाणी साचू नये ह्याची सुद्धा आपल्याला व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये चांगली जमिनीची नांगरट करून जे शेतात आपले अवशेष वगैरे काही पडलेले असले तर त्याची आपल्याला व्यवस्थितरित्या विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी महत्त्वाचं एक म्हणजे उपाययोजनामध्ये कांदा लागवडीच्या अगोदर किंवा कांदा लागवड करता वेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये निंबोळी खत, गांडूळ खत, शेणखत, ह्याचबरोबर ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस ह्या ज्या जैविक बुरशी आहेत ह्या आपल्याला लागवडीच्या वेळेस आपल्याला शेतात देणं गरजेचं आहे. ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस प्रति 2 किलो किंवा 2 लिटर प्रति एकरी आपल्याला लागवडी वेळेस, त्याचबरोबर लागवड झाल्याच्या नंतर 10व्या दिवशी, 20व्या दिवशी, 30व्या दिवशी, 40व्या दिवशी असं एक 10 ते 12 दिवसाच्या अंतराने 3 ते 4 वेळेस आपल्याला ट्रायकोडर्मा, सोडोमोनस ह्या ज्या जैविक बुरशी आहेत हे जर आपण कांदा लागवड झाल्याच्या नंतर जर दिले तर आपल्याला ह्या रोगाची तीव्रता कमी करता येते किंवा हा रोग सुद्धा आपल्याला कमी करता येतो. ह्याचबरोबर आपल्याला रोप लागवडीच्या वेळेस आपल्याला त्या रोपांना रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं. मग त्याच्यामध्ये तुम्ही कार्बनडायझिमची पावडर, त्याचबरोबर त्याच्यामध्ये फिप्रोनिल हे जे कीटकनाशक आहे ह्याचं द्रावण तयार करणे, म्हणजे 10 लिटरमध्ये कार्बनडायझिम 10 ग्रॅम आणि फिप्रोनिल 10 ml याचं द्रावण तयार करणे आणि खोडापर्यंत म्हणजे मुळं आपले जे रोपं आहेत ते खोडापर्यंत त्याच्यात एक 5 ते 10 मिनटं बुडवणे आणि नंतर लागवडीमध्ये वापरणे. जर आपल्याला शेतामध्ये बी जर म्हणजे रासायनिक काही उपाययोजना करायच्या असल्या तर त्याच्यामध्ये तुम्ही कार्बनडायझिम पावडर जी 1%ची 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा कार्बनडायझिम 25% प्लस मँकोजेब 50% WS हे जे बुरशीनाशक आहे, संयुक्त बुरशीनाशक, ह्याची आपण फवारणी त्याचबरोबर आळवणी आपण ह्याला करू शकतो. फवारणीमध्ये हे 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि आळवणीमध्ये सुद्धा 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी आपण जर त्या ह्याच्यावर केलं तर आपल्याला ह्या रोगाची तीव्रता त्याचबरोबर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येईल. तर आपण जर ह्या सिरीजला नवीन असला तर आपल्या यूट्यूब चॅनलला किंवा ह्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावे और लाईकसुद्धा करावे. धन्यवाद.